नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 हा वडगाव मावळ या ठिकाणी होता. मागील 1.5 वर्षापासून या ठिकाणी जांभूळ या ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी नंबर 1 सुरू झालेला आहे. पण मावळ तालुक्याच्या पशु वैद्यकीय दवाखान्यामध्ये जी ॲनिमल ॲम्ब्युलन्स आहे, या ॲम्ब्युलन्सला मागील 1 वर्षापासून ॲम्ब्युलन्स चालक नसल्यामुळं ती ॲम्ब्युलन्स ही एकाच ठिकाणी उभी आहे. त्याच पद्धतीनं या पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी नंबर 1 जो वडगाव होता, आता हा जांभूळ हद्दीमध्ये आहे. तर या दवाखान्याचं नाव जांभूळ करण्यात यावं अशी इथल्या नागरिकांची, ग्रामस्थांची मागणी आहे. त्यातच या दवाखान्यामध्ये एक्सरे आहे, शस्त्रक्रिया आहेत, अत्याधुनिक हा दवाखाना आहे. पण या दवाखान्याकडे शेतकऱ्यांना येण्यासाठी जागोजागी जे फलक पाहिजेत अशी मागणी होते. एकंदरीत यामध्ये जे आहे या वडगाव पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 यामध्ये वडगाव कातवी, जांभूळ सांगवी, साते, ब्राह्मणवाडी, मोहितेवाडी, काने अशा 8 गावांचा समावेश होतोय. पावसाळ्यापूर्वीचं लसीकरण या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. तर बऱ्याचशा सुविधा जी आहेत या सुविधामध्ये तर काल या ठिकाणी समर्थ संदीप काकरे यांनी त्यांच्या घरी असणारी एक कुत्री होती, ती उपचारासाठी आणली होती आणि काय झालं त्यांच्याकडनं आम्ही जाणून घेतोय. काय सांगा?
ते कुत्री आहे ना, परवा रात्री तिला लागलं, लंगत लंगत माझ्याकडे आली. मी तिला वरती नेली, बसवली, परत तिला बघितलं काय झालंय, सूज वाढली होती तिची. मी काय केलं, थोडी हळद घेतली, लावली आणि सकाळपर्यंत थोडी सूज वसरली होती आणि थोडं जास्त वरचं सुजलं होतं. म्हणून मी पप्पा म्हणले म्हणून हॉस्पिटलला आणली. झालं हॉस्पिटल म्हणलं की हॉस्पिटलला आणली मी. आणली इथं आणली, ते इथं झोपवली मी तिला. आणि ते म्हणले की तुमच्याकडे दोरी आहे का? म्हणलं आमच्याकडं नाही, तुमच्याकडं असेल ना. ते म्हणतात आम्ही नाही ठेवत. आणि म्हणलं ठीक आहे, मग मी आणतो घरून. आणि त्यांचं साफ करायचं काम कुत्रीला पण त्यांचं आहे ना. त्यांनी मला सांगितलं तिथून जग घे, तिथं झोपव कुत्रीला, साफ कर, घरून दोरी आण. ठीक आहे, मी केलं ते. इथं आणली, ते आले मला म्हणले मी इंजेक्शन बनवतो. इथं मी तिला बांधली, पण इंजेक्शन बनवत होते ते. इंजेक्शन आणलं त्यांनी आणि इंजेक्शन सहसा मी एवढे 10-15 कुत्रे पाहतोय, सगळ्यांना हॉस्पिटलला नेतोय. मला आता बघून बघून कळतं ना इंजेक्शन कसं देतात.
असं आडवं इंजेक्शन देतात, पण त्यांनी उभं इंजेक्शन दिलं. ते मला तेव्हाच कळलं, पण मी काय बोललो नाही. आणि इथून मी तिला ते म्हणले थोडं चालव. मी इथं 4 पावलं चालवली, चालली ती. गाडीत टाकलं, तिकडून घरी नेलं, बाहेर बसवली. ती बाहेरून उठली आणि सोफ्यापर्यंत आली. सोफ्यापर्यंत सोफ्यावर येऊन बसली ती. आणि मी तिच्यापाशी जाऊन बसलो. मम्मी आली नाही का, बघायला लागली, थोडं वाढली होती सूज. मग मम्मी आम्ही बोललो नाही का, दवाखान्यात न्यायला पाहिजे हिला. आणि ती उठायचा प्रयत्न करायची, तिला बाथरूम येत होती, ती उठायचा प्रयत्न करायची, पण तिला उठता येत नव्हतं. उठली ना की अशी पडायची. एकदा पण सोफ्यावरून पडली पण ती खाली. पण ती स्वतः उठून वरती गेली, पण 4 वेळा ती सोफ्यावरून उठायला प्रयत्न केला, पण तिला उठताच येत नव्हतं. मग इंजेक्शन दिलं, मग तिची मांडी आहे ना ते एकदम असे लूज पडले होते, त्यांनी अशक्त झाली होती ती ते इंजेक्शनमुळं. म्हणून मी काय केलं, तिने तिथं सोफ्यावरच उलटी केली, बाथरूम केली तिथं. म्हणून मी उचलली आणि बाहेर नेली तिला. आणि बाहेर पण तिने एकदा बाथरूम केली. तितक्यात पप्पांना कॉल केला. मी म्हणलं तिला तळेगावमध्ये हॉस्पिटल आहे, तिथं पण घेऊन जातो, इथलं तर काही फरक पडत नाहीये. म्हणून पप्पांना कॉल केला. पप्पा म्हणले ठीक आहे, बाबांना घेऊन जा. मग बाबा जेवस तोपर्यंत मी थांबलो. ती परत तिथून पण उठायचा प्रयत्न करायची, उठली की डायरेक्ट पडायची, अंग टाकून द्यायची. म्हणून मी घाबरलो. मी पटकन तिला गाडीत टाकली आणि तळेगावच्या हॉस्पिटलला नेत होतो. नेता नेता ती नाही का असं जोर जोर श्वास घ्यायला लागली. म्हणून मी हॉस्पिटलला गेटमध्ये एंट्री केली आणि तिथं हा माझा छोटा भाऊ म्हणला की दादा हिला बघ काय झालं. मी घाबरलो आणि मी पटकन तिच्याकडे गेलो. हॉस्पिटलमध्ये गाडी लावली, तिच्याकडे गेलो आणि डॉक्टरला बोलवलं, पण डॉक्टर अवेलेबल नव्हते, पुण्याला गेले होते तिथले. म्हणून मी तिलाच बघितलं, उठ उठ म्हणलं, पण ती काही उठली नाही, ती गेली होती तिथंच.
त्यानंतर तिचे अंत्यविधी आणि काय केलं
त्याच्यानंतर मी काय केलं, आता तिथं मला वाईट वाटलं म्हणून मी रडायला लागलो तिथं. पण आता बाबा होते, मला बोलले म्हणून मी स्वतः गाडी चालवत कसं तरी तिला आणली, घरी आणली. पप्पांनी आधीच खड्डा वगैरे खणून ठेवला होता. मी घरी सांगितलं का बाबांनी, घरचे सगळे रडायला लागले होते, पप्पा सुद्धा रडले माझे. आणि घरी आणली, पप्पांनी कसं तरी तो खड्डा खणला. तिथून गाडीतून तिला जवळजवळ 20 ते 25 मिनिटं आम्ही सगळे रडत होतो तिथं. गाडीतच होती तिची बॉडी, रडत होतो सगळं. मग पप्पा आले, पप्पा वाईट वाटलं म्हणून त्यांनी उचलली आणि आमचे पडगी आहे ना मागं, तिथं झाडं वगैरे लावलं, आम्ही तिथं नेली तिला. तिथं मग गाडली, अंतविधी केली तिची नाही का, असं मीठ वगैरे टाकलं तिला, तिथं गाडली, हळद वगैरे टाकलं, पाय बिया पडलो, पूजा वगैरे केली.
त्यावर झाड
आणि हा, आणि ते मग थोडं माती टाकली आणि झाड लावलं, एक जांभळाचं झाड लावलं.
तिच्या आठवणीत.
हा, आणि तिच्या आठवणी म्हणून आणि ठेवलं तिथं. आणि परत फुलं वगैरे टाकली, पाय वगैरे पडलो आणि घरी आलो. आणि आमचा विषय निघाला की काय झालं, तेव्हा मला आठवलं की डॉक्टरने असं असं केलं होतं, त्यामुळे मला तक्रार होती त्यांची.
बर, हे जे पशुवैद्यकीय दवाखाना वडगाव हा आता जांभूळमध्ये आहे, तर त्याबद्दल बरेचसे शेतकरी विचारतात, त्यांना सापडत नाही, त्याबद्दल इथलं नाव आणि सूचना फलकाबद्दल काय सांगा?
केलं पाहिजे ना इथलं, कारण मी पण मला पण माहिती नव्हतं. माझं घर आहे ना, मागून मी बघायचो, पप्पांना विचार, पप्पा हे कशाचं आहे, कोणाचं घराचं काम चालू आहे का, कोणालाच माहिती नसायचं. मग एक जण बोलला ना की हॉस्पिटल होतं इथं नाही का, सरकारी दवाखाना होतोय आपल्या ह्याच्यासाठी पूर्ण तालुक्याचा. म्हणलं ठीक आहे, चांगलं आहे, पण ह्याचं बोर्ड नाही काय नाही. ते म्हणले आता काय माहित नाही बाबा, डॉक्टरांना वगैरे माहिती असेल. पण येता येता मी किती जागी बघितलं, मला बोर्ड काही दिसलंच नाही. आता मी गाववाला आहे म्हणून मला माहिती, पण बाहेरचे येतात त्यांना पण बोर्ड माहिती नाही. इथं नाव पण वडगाव आहे, त्यामुळं थोडे हे कन्फ्युज होतात.
आठ गावातली लोक ज्या वेळेस येतात त्यांना वेळेत सापडत नाही.
हा ना, सापडत नाही आणि इथं फलक वगैरे पण लावलेलं नाहीये ना.
तर अशा पद्धतीनं पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी नंबर 1 हा वडगाव मावळ जी तहसील कार्यालयाच्या पाठीमागे जे पंचायत समितीचे जे निवासस्थान होते त्या ठिकाणी हा सुरू होता. यामध्ये कृषी व पशुसंवर्धन सभापती बाबुराव वायकर यांच्या निधीमधनं जांभूळ या ठिकाणी टोलेजंग अशी इमारत उभी केली. या ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत सुविधा आहेत. यामध्ये एक्सरे आहे, शस्त्रक्रिया होतात, लसीकरण होतात, प्राण्याच्या बाबतीमध्ये जे काही आजार आहेत या आजाराबाबत काम केलं जातं. पण आज या ठिकाणी घराच्या जवळच असणारा दवाखाना आणि कुत्र्याच्या पायाला जखम झाल्याच्या कारणावरनं त्याचा मृत्यू झाल्याबद्दल या ठिकाणी समर्थ संदीप काकरे याची ही व्यथा आहे. तर प्रशासनाने या दवाखान्याचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार करणं गरजेचं आहे, कारण शेतकऱ्याची जनावरं ही दगावली नाही पाहिजे आणि त्यासाठी पशुवैद्यकीय जे अधिकारी आहेत त्यांनी पण सतर्क राहिलं पाहिजे. मुळामध्ये मावळ तालुका पशुसंवर्धन अधिकारी जे आहे तालुका पद हे रिक्त आहे आणि प्रभारी पद हे अनिल परंडवाल जे डॉक्टर आहेत यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.